बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अहिल्याबाई होळकर. साहित्य हे श्रीमंत लोकांच्या करमणुकीचे साधन नसून इथल्या शोषित वंचित घटकाचे दुःख जगाच्या दरबारात मांडण्याचे माध्यम आहे, हे अचूक ओळखून ज्यांनी साहित्याची खाण निर्माण केली असे साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे. या देशातील तमाम भारतातील स्त्रियांच्या आणि तुमच्या आमच्या शिक्षणाचं ज्यांनी संरक्षण केलं, इथल्या मनुवादी व्यवस्थेला पळताभुई थोडी केली, असे आमचे देशपिता क्रांतीवीर लहुजी साळवे या सर्व महामानवांना या निमित्तानं मी अभिवादन करतो. बांधवांनो, आजच्या या महाराष्ट्र आणि आंध्राच्या कर्नाटक मातंग महासंघाच्या नवी मुंबईच्या आयोजनातून आपण या ठिकाणी अतिशय छान आणि सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे.
सचिन भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। सचिन भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
या कार्यक्रमाच्या निमित्तानं बोलत असताना या विचारपीठावर उपस्थित असलेले सन्माननीय राधाकृष्णजी साठे, संजूबाबा गायकवाड, राजाबाई सूर्यवंशी, माझे बंधू आणि अण्णाभाऊंच्या बहिणीचे नातू माननीय गणेशजी भगत, अभंगभाऊ शिंदे, आर एस कदम, सन्माननीय चंद्रकांतजी कारके, व्यंकटजी सोनटक्के, अनिलभाऊ सरोदे, दिलीप पवळे, येथे जमलेले सर्वच मानवित लोकशाही पक्षाचे पदाधिकारी आणि या कार्यक्रमाचं आयोजन काशीनाथजी सूर्यवंशी, गजाननजी चौरे, सुदामजी डोळे, नितीन थोरात, अजितभाऊ लोंढे, संतोषजी गायकवाड आणि गोपाळजी वाघमारे या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होतो. आणि येथे जमलेल्या माझ्या माता भगिनी आणि बंधू आणि भावांनो, आज आपण सगळेजण या ठिकाणी या उपस्थित मेळाव्यामध्ये आपण सर्वजण या ठिकाणी जमलो आहोत. बांधवांनो, मला उद्या सकाळी लातूरला पोहोचायचं आहे आणि वेळ खूप झालेला आहे, पण त्या निमित्तानं मी तुमची रजा घेण्यापूर्वी अतिशय महत्त्वाच्या विषयावर आपल्याशी सगळ्यांशी बोलणार आहोत आणि आपण सगळ्यांनी महत्त्वपूर्ण असं या गोष्टीकडे ध्यान देऊन ऐकावं असं मी तुम्हा सगळ्यांना विनंती करेन. बांधवांनो, आपण सगळ्यांनी सध्याची महाराष्ट्रातली तुमच्या आमची परिस्थिती पाहत असाल. या समाजामध्ये कुठेही चांगलं घडलेलं कुठंतरी एखादी मोठी आनंदाची बातमी आपण सगळ्यांनी इथं महाराष्ट्रातल्या मातंग समाजामध्ये ऐकलेली आहे. असं या एक दीड वर्षापासून असं कुठेही घडलेलं नाही आणि सातत्यानं या महाराष्ट्रामध्ये तुमच्या आमच्या माय भगिनींना, तुमच्या आमच्या तरुणांना या देशामध्ये आणि या महाराष्ट्रामध्ये छळलं जातं. त्यांची भर दिवसा या देशामध्ये महाराष्ट्रामध्ये हत्या केली जाते. आणि हे सगळं आपण तुम्ही आम्ही सगळेजण प्रसार माध्यमाच्या माध्यमातून तुम्ही आम्ही सगळेजण पाहता. बांधवांनो, याच परिस्थितीवर बोलत असताना याच्याविषयी मी आपल्याशी चर्चा करेन. तत्पूर्वी माझा एक महत्त्वाचा मुद्दा या निमित्तानं सांगेन की सत्यशोधक अण्णाभाऊ साठेंचा वारसा चालवत असताना अण्णाभाऊंचे विचार सांगण्या अगोदर मी पहिल्यांदा अण्णाभाऊंचे संस्कार तुम्हाला सांगेन. कारण या महाराष्ट्रामध्ये आपण सगळीजण ही चळवळ चळवळ चालवत असताना आपण महापुरुषांचे त्यांनी केलेलं कार्य अगदी तोंडपाठ करून सगळ्यांना सांगतो, पण संस्कार मात्र विसरतो. आणि संस्कार हे सांगतात की आपणच आपल्या समाज बांधवांना कुणीही विरोध करायचा नाही. आणि जर कुणी स्वतःला गुणवान विद्वान समजत असेल, गुणवत्तापूर्ण समजत असेल आणि तो आपल्या समाजातल्या भोळ्या बाबड्या लोकांना दुसऱ्या एका व्यक्तीला विरोध करत असेल तर तो तो हातात दिवसा मेणबत्ती घेतलेल्या आंधळ्यासारखा आहे. आणि म्हणून मी अण्णाभाऊंच्या देशपिता लहुजी साळवेंचा विचार घेऊन येत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संस्कार सांगणे या निमित्तानं सांगेन. आणि म्हणून या चळवळीमध्ये मी सुरुवात केली आणि म्हणून माझ्या समाजातला कुठलाही नेता माझा कुठल्याही पद्धतीनं विरोधक असू शकत नाही, तो माझ्या रक्तमासाचा आहे. आणि म्हणून मी या निमित्तानं सांगेन की इथल्या जातीवादी मनुवादी व्यवस्था ही माझी दुश्मन आहे आणि हे सगळे माझे बांधव आहेत, यांना सगळ्यांना सोबत घेऊन या महाराष्ट्रातली मातंग समाजाला या व्यवस्थेमध्ये, इथल्या प्रस्थापित व्यवस्थेमध्ये न्याय मिळवून देण्याची एक भूमिका घेऊन मी एक सामान्य कार्यकर्ता म्हणून पुढे चाललेलो आहोत.
सचिन भाऊ साठे तुम
बांधवांनो, नेता ही संकल्पना खूप मोठी आहे आणि नेता कुणाला म्हणायचं असतं? नेता म्हणत असताना देशपिता लहुजी साळवे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे या देशातल्या मानवाच्या हितासाठी ज्या ज्या महामानवांनी काम केलं त्याला नेता ही संकल्पना संबोधली जा जायला पाहिजे असं माझं मत आहे. पण या देशामध्ये नेता ही संकल्पना बदनाम झाली, कारण नेता हा समतावादी असतो, नेता हा विषमतावादी नसतो. नेत्यामध्ये स्वातंत्र्यता असती, बंधुत्व असतं आणि न्याय असती. नेत्यामध्ये मानवता, ममता आणि करुणा असती. नेता दुसऱ्याचा कुठल्याही पद्धतीनं द्वेष करत नाही, त्यांना नेता ही संकल्पना नेता ही संकल्पना त्यांनाच शोभते. पण महाराष्ट्राच्या मातंग समाजामध्ये आणि इतर सर्व प्रस्थापित व्यवस्थेमध्ये नेता या संकल्पनेला प्रचंड मोठ्या प्रमाणाने बदनाम केले. त्याच्यामुळं मी मी आपला या ठिकाणी मी तुम्हाला सर्वांना विनंती करेन की मी नेता म्हणून नाही तर अण्णाभाऊंच्या चळवळीचा गाडा जो त्यांचा वारस म्हणून जो माझ्या चळवळीचा गाडा खांद्यावर पडलेला आहे तो गाडा घेऊन पुढे जाण्याचं काम मी माझ्या जबाबदारीने करत आहे आणि तो तुमच्या सगळ्यांचा एक छोटा भाऊ, मोठा भाऊ म्हणून करत आहे. मी जसा अण्णाभाऊंच्या रक्ताचा वंशज आहे,
सचिन भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। सचिन भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
मी जसा अण्णाभाऊंच्या रक्ताचा वंशज आहे तसेच तुम्ही अण्णाभाऊंच्या विचाराचे वंशज आहात आणि आपण सगळ्यांनी मिळून एकत्रित येऊन या देशातली इथली मनुवादी व्यवस्था आपल्याला संपुष्टात आणायची आहे. बांधवांनो बांधवांनो
हम तुम्हारे साथ हैं।
बांधवांनो सध्याची मातंग समाजाची सामाजिक परिस्थिती आपण सगळेजण पाहत आहात आणि त्याच्यातील देशातील वातावरणही पाहत आहात. देशाच्या राजकीय वातावरणानिमित्त मी बोलेन, देशामध्ये प्रचंड जातीवादी आणि धर्मांध असं राजकारण सुरू आहे. इथल्या माणसाला माणूस म्हणून बघितलं जात नाही, तर इथल्या माणसांना फक्त निवडणुकीच्या कार्यकाळामध्ये मत म्हणून बघितलं जातं. तुम्ही आम्ही कशा पद्धतीने जीवन जगतो, तुम्ही आम्ही कसे राहतो, आपल्या पोटाला भाकरी मिळते का नाही, आपल्याला पुस्तक वाचायला मिळतं का नाही, याच्याशी कुणाला काही घेणं देणं नाही. इथल्या प्रस्थापित सत्ताधाऱ्यांना तुमच्या आमच्याकडे बघण्याचा हेतू फक्त एवढाच आहे आणि ते ते म्हणजे आपण माणूस म्हणून नाही तर तुम्हा आम्हाला ते मत म्हणून बघतात. आणि म्हणून या देशामधल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या लोकशाहीच्या माध्यमातून जो मताचा अधिकार तुम्हा आम्हाला दिलाय त्याच्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या ठिकाणी या ठिकाणी बोलेन. बांधवांनो, तुमच्या आमच्या मतावर मोठे होत तुमच्या आमच्या मतावर मतावर मोठे होत आजही इतक्या मोठ्या पद्धतीने या देशामध्ये एक मोठ्या पद्धतीने आपल्या समाजाचं शोषण चाललेलं आहे. बांधवा, निवडणुकीच्या कार्यकाळामध्ये आपल्या समाजामध्ये यायचं आणि मत घ्यायचं आणि पुन्हा त्याच मताच्या आधारावर हे मोठे होऊन तुमचं आमचं मोठ्या पद्धतीनं शोषण करतायत. आणि मग लोकशाहीच्या माध्यमातून मिळालेला इतका मोठा अधिकार, त्याचा आपण मूल्य तपासलं पाहिजे, त्याचं महत्व जाणलं पाहिजे आणि इथून पुढं इथल्या राज्यकर्त्यांना धडा शिकवायला पाहिजे. मताची गणित या राज्यामध्ये तुम्ही आम्ही खेळली पाहिजे. आणि म्हणून अण्णाभाऊंची चळवळ घेऊन जात असताना अण्णाभाऊंनी त्यांच्या साहित्याच्या साहित्यामध्ये माणसाला केंद्रबिंदू मानलेला आहे आणि म्हणून अण्णाभाऊंचे मानवतावादी विचार घेऊन आम्ही सगळ्यांनी मिळून महाराष्ट्रातल्या सगळ्या बांधवांनी मिळून मानवहित लोकशाही पक्षाची स्थापना केलेली आहे बांधवांनो. आणि या महाराष्ट्रामध्ये अण्णाभाऊंना मानणारा सर्व गट याच्यामध्ये मोठ्या संख्येनं साम सामील होतोय. मी गेल्या एकच वर्षापासून सुरुवात केली आणि महाराष्ट्राच्या सगळ्या भागामध्ये मानवहित लोकशाही पक्षाची मोठ्या पद्धतीनं स्थापना होते. बांधवांनो, पक्ष स्थापन करण्यामागचा मागचा हेतू एवढाच आहे की ज्या पद्धतीनं आपलं शोषण झालं, ज्या पद्धतीनं हल्ले झाले, त्याचं मूळ मी शोधलं. त्याचं मूळ एवढंच सांगतं बांधवांनो की ज्या ज्या पद्धतीनं हल्ले झाले त्या ठिकाणी आपल्या सगळ्या सन्माननीय समाज बांधवांनी, नेत्यांनी मोठ्या पद्धतीनं मोठे आंदोलनं, उपोषणं केली, पण त्याची दखल घेतली जात नाही. अगदी गुन्हा नोंद करण्यापासून ते आरोपीला अटक करण्यापर्यंत इथं आपल्याला भांडावं लागतं, झगडावं लागतं. आपला रस्त्यावरची लढाई इथं कुणालाही ऐकू जात नाही. बांधवांनो, इथं तुमचा आमचा आवाज दाबला जातो आणि म्हणून लोकसभा आणि विधानसभेमध्ये तुमचा आमचा आवाज मांडणारी माणसं इथं उभी केली पाहिजे. म्हणूनच आम्ही सगळ्यांनी मिळून मानवहित लोकशाही पक्षाची स्थापना केलेली आहे. बांधवांनो, मी या मेळाव्याच्या निमित्तानं बोलत असताना तुम्हाला एवढंच सांगेन बांधवांनो की आपण सगळ्यांनी मिळून एकजुटीनं राहायचंय. या मुंबई शहरामध्ये ज्यावेळेला अण्णाभाऊ साठे येतात त्यावेळी अण्णाभाऊ या मुंबईला संबोधून असं एक म्हणतात की अण्णाभाऊ या मुंबईला म्हणतात की ही मुंबई जगणारांची, मरणारांची, तशीच ती आहेत खाऊ हरामखोरांची, शिरजोरांची, भांडवलदारांची, त्यात बड्यावर मुठभर मुठभर माती पडावी तशी गत झाली माझी एकाची. म्हणजे अण्णाभाऊ या मुंबईमध्ये येत असताना ही मुंबई कुणाचीही नाही, या मुंबईमध्ये सामाजिक जाणीव नाही, पण या नवी मुंबईमध्ये येत असताना मला खऱ्या अर्थानं अण्णाभाऊंनी जसं त्यावेळेस या मुंबईमध्ये येऊन सुद्धा स्वतःमधली सामाजिक तळमळ जाऊ दिली नाही आणि इथल्या समाजाला, इथल्या व्यवस्थेला हादरे देणारं लिखाण केलं आणि समाजाला न्याय मिळवून देण्याची जी सामाजिक जाणीव अण्णाभाऊंच्या मनामध्ये होते तीच सामाजिक जाणीव तुमच्या सगळ्या संख्येवर मला या ठिकाणी दिसून आली. आपण सगळ्या एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झाला आहेत आणि अण्णाभाऊंच्या विचाराला पुढे घेऊन जात आहेत. बांधवांनो बांधवांनो अण्णाभाऊंचं एक वाक्य या निमित्तानं मी सांगेन की अण्णाभाऊ साठे सांगतात की जसं दगडाजवळ दगड आलेली एक मोठा भिंत तयार होते, दगडाजवळ दगड आलेली एक मोठी प्रचंड मोठी अशी भिंत तयार होते, तसं माणसाजवळ माणूस आल्याने एक मोठी समाजशक्ती तयार होते. आणि तुम्ही आम्ही सगळेजण माणसं आहोत, पण आपण सगळेजण वेगवेगळ्या विचारधारेनं सगळेजण फुटलेलो आहोत बांधवांनो. अगदी महाराष्ट्राच्या मातंग समाजामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या संघटना, त्याच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या विचारधारा, त्या वेगवेगळ्या पद्धतीचे झेंडे, याच्यामुळे आपण सगळेजण संघटित झालो आहोत. व्यवस्थेला दोष देण्याआधी आपण सगळ्यांनी आपापल्यामध्ये सगळ्यांनी तपासलं पाहिजे आणि एकजुटीचा हात धरून आपण सगळ्यांनी या व्यवस्थेच्या विरोधामध्ये आवाज उठवला पाहिजे. आणि म्हणून झेंड्याच्या वादामध्ये आपण सगळ्यांनी न पडता विकासाचं राजकारण केलं पाहिजे, कारण विकासाची पाळेमुळे हे सत्तेमध्ये आहेत आणि तुम्ही आम्ही सगळेजण रस्त्यावर लढतो आणि हे सगळे भडवे सत्तेची मजा भोगतायत. आणि म्हणून आपल्यालाही या देशाचा नागरिक म्हणून इथल्या सत्तेमध्ये वाटा मागायचा आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी मिळून एकजूट होऊन या महाराष्ट्रामध्ये मातंग समाज आणि तमाम अण्णाभाऊंना मानणारे सर्व भटके विमुक्त असतील, बहुजन, धनगर, मुस्लिम समाज असेल, आपण सगळ्यांनी मिळून एकत्रित यायचंय आणि इथल्या व्यवस्थेला आपला हक्क मागायचा आहे. आणि तो असा तसा नाही तर मताची गणितं खेळून हा हक्क मागायचा आहे. आणि त्याच्यासाठी मी सगळ्यांना वेळेचं भान ठेवून मी सगळ्यांना विनंती करेन की निश्चितच आपण सगळेजण येणाऱ्या काळामध्ये एक व्हाल अशी भावना आपल्या सगळ्यांच्याकडून व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. सगळ्यात महत्त्वाचं की ज्या अण्णाभाऊंना आपण लोकशाहीर म्हणून पाहतो, त्या अण्णाभाऊंच्या लोकशाहीराचा वारसा ज्या शाहिरांनी, ज्या कलाकारांनी जोपासला, त्या चव्हाण बंधूला मी मनापासून सल्यूट करतो की त्यांनी ही शाहिरीची चळवळ पुढे घेऊन जायचे. कारण माझ्यासारख्या आणि इतर सन्माननीय नेत्यांच्या सारख्या दहा सभा आणि त्या शाहिराची एकच शाहिरीचा कार्यक्रम हे दोन्ही सारखं असतं. आणि म्हणून ही सामाजिक चळवळ तुम्ही शाहिरीच्या माध्यमातून या महाराष्ट्रातल्या तळागाळापर्यंत जी सत्य असेल तीच घेऊन जावी. कारण अण्णाभाऊ हे सत्यशोधक होते, त्यांनी सत्य माणसं वाचली, अनुभवली, पाहिली आणि तेच सगळ्या जगासमोर मांडले आणि ते विचार घेऊन आपण सगळेजण एकजूट झालोय. आणि हीच एकजूट या ठिकाणी मी तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपण सगळ्यांनी मिळून, माझ्याकडून चुकून कोणाची नावं घ्यायची राहिली असतील, मला अनेकांची नावं माहीत नाहीत, त्याच्यामुळं आपण सगळ्यांनी मला समजून घ्यावं. आणि मी सगळ्यांची पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो. आपण सगळ्यांनी एवढा मोठा भव्य दिव्य असं स्वागत केलं त्याच्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय लहुजी, जय भीम, जय अण्णा.
सचिन भाऊ साठे तुम आगे बढ़ो.
सचिन भाऊ साठेंचा, सचिन भाऊ साठेंचा.
विजय हो. विजय हो.